हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, सर्वांना शुभ गुरुवार. आणि माहीत आहे का, इकडे जे आहे ना आज खूप पावसाला जे आहे ते सुरुवात झालेली आहे, असं आहे. तर असो चला. आणि असं वाटतं की कुठंतरी काहीतरी नेमकं झालं आहे, इतका पाऊस पडत आहे ना खूप. कालपासून जे आहे तर 2 दिवस झाला आहे पाऊस आहे, पण म्हणताना तर कालपासून खूप हद्दच पार केली आहे. असं चला, इकडे माझ्या बाळाची जी आहे आंघोळ वगैरे झालेली आहे बरं का, मी दाखवते आता तुम्हाला. हे बघा, सकाळचं जे आहे ना खूप मज्जा मस्ती असं जे आहे ते चालू असतं. आता इकडे मी जे आहे ते दोडक्याची भाजी टाकलेली आहे आणि इथं माझा मुलगा जे आहे ना तर त्याला असं मी काही करायलेलं असेल ना स्वयंपाक वगैरे, त्याला तसं लई मधात मधात काम करावंशी वाटतं, ते भाजी हलवत आहे. आणि त्याचे पप्पा जे आहे ते डुकून सध्या कधीच बघणार नाहीत की तू काय करतेस किंवा काय नाही, तसं नाही. तर माझ्या मुलाचं हे खूप छान आहे की मी काय पण करू ते मदतीला असणार, असं आहे. तर असो चला, त्याची मदत जी आहे ते चालूच राहते. तर इकडं माझा जे आहे तो स्वयंपाक हे आवरलेला आहे, पण पाठीमागं कपड्याचा राडा आता तुम्ही बघू शकता. मला जे आहे ते इथलं रोज रोज हे जे आहे ते कंटिन्यू कंटिन्यू जे आहे ते इथलं हे काम चालूच असतं. तर असो चला, आता जे आहे ते इथं कपड्याच्या घड्या घालून घ्यायच्या आहेत. मी जरी घड्या घालून ठेवल्या ना तरी पण काय करते माहिती आहे का, मुलगी छोटी असल्यामुळे जे आहे ना तर ती एखादी वस्तू घ्यायला गेली की मग ती तिथं जाणार किंवा ते घेणार आणि काहीतरी नटखटपणा करणार. आता सध्या जे आहे ते मी कॅमेरा लावून ठेवलेला आहे, तर ती काय करणार माहिती आहे का ते बघा, त्याच्यापाशी जे आहे ते येणार, काहीतरी खोड करणार असं आहे. आणि माझे जे आहे ते कामं चालले आहेत की सकाळचे कामं जे आहेत हे कंटिन्यू चालूच असतं असं आहे. आणि माझी आंघोळ वगैरे हे पूर्ण आवरलेलं होतं, आता बाळाची राहिलेली आहे, तिला स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे. पण तिचा जे आहे ना तिला मी झोपेतून उठवलं ना की ती 1-1.5 तास जे आहे तर तिलाच मला जे आहे तर खेळवावं लागतं म्हणल्यासारखंच काम आहे. आता तुम्ही बघू शकता तिचा आगाऊपणा आणि नटखटपणा. मी इकडे कपडे काढत आहे आणि तिचा डान्स चालू आहे. मला म्हणते चल मम्मी, आता नाही का बघा नवरात्री येणार आहे, त्याच्यामध्ये आपण गरबा खेळूया म्हणून जे आहे ते बघा तिचा गरबा डान्स चालू आहे. आता असा गरबा डान्स <laughs> कोणी केला आता मला तर तिला बघून खूप खूप हसायला येत होतं. <laughs> खूप आगाऊपणा करते आणि खूप नटखट तर खूपच आहे माहिती आहे. ती जोपर्यंत आहे ना तोपर्यंत मला असं कुठल्याही गोष्टीचं काही टेन्शन येणं म्हणा किंवा कशाची आठवण येणं म्हणा तसलं काही नसते. तिची जे आहे तर मज्जा मस्ती. आणि मी ओरडत होते तिला, अगं तोंड धुवून ये, आपण गरबा जे आहे तर नंतर करू. <laughs> मला म्हणते नाही मम्मी चल. <laughs> तिचा जे आहे तर गरबा डान्स चालू होता <laughs> असं आहे. असं चला, तिचा जे आहे तर नटखटपणा चालूच राहणार आहे. खूप मज्जा मस्ती असते आमच्यात सकाळची जी आहे तर. पण ती जर का स्कूलमध्ये गेली तर मला अजिबात करमत नाही. आणि मी तिला सांगत होते की पाणी गरम झालेलं आहे, <laughs> इथं जे आहे तर गरबा बाद झाला, आता तुझा चल तू आंघोळ करून घे, तोंड धुवायचा धुवून घे आणि आंघोळ पण करून घे. तर ती बोलत होती की नाही गं मम्मी मला गरबा करायचा आहे. इकडे बघा माझ्या आवरावरी चालू होतं तरी पण तिचा <laughs> गरबा डान्स जे आहे तो चालूच होता. आणि हे मला माहिती पण नाही, कारण की मी माझ्याच कामामध्ये जे आहे ते सकाळचं मलिक असते म्हणल्यासारखं काम आहे. असं चला, तिकडं माझ्या जे आहेत आज गोळ्या खायचे राहिलेल्या होत्या, तर मग माझ्या ध्यानात आलं की गोळ्या खायच्या आहेत, पण काही काही गोष्टी माणूस विसरून जातो असं होतं, कामाचं लोड असतं असं आहे. मग त्यामध्ये जे आहे ते मी सकाळच्या गोळ्या खाल्लेल्या आहेत, तिचं चाललेलं आहे आता इकडं तोंड धुणं. खूप खूप आगाऊपणा करते त्यामध्ये जे आहे ते पण खूप छान वाटतं माहीत आहे का, कारण की बारीक आहे आणि ह्याच गोष्टी ज्या आहेत त्या कायमस्वरूपीच्या आठवणीमध्ये राहणार आहेत. तर असं आहे तिचं चाललं आहे तोंड धुणं. चला आता मी पण तिला चहा पाणी हे ते करून देते.
मी हलायला.
इकडे जे आहे ना खूप आवरायचं असतं, केस आवरायचे असता, आंघोळ झालेली आहे, सगळं आवरायचं असतं. आणि बाळ इतका आगाऊ झाला आहे ना, खूप नटखट झाला आहे.
अरे लई थंडी वाजली.
तिला थंडी लागायली म्हणून काय करणार, थंडगार जे आहेत, हवा पण सुटलेली आहे बरं का, असं नाही की हे नाही आहे म्हणून, हवा पण आहे. आता आम्हाला बाल विचरायचे, केस विचरायचे आता आम्हाला. तशीच थांब पिल्ल्या, तशीच थांब रे. आणि खूप नटखट आहे. हे बघा, नाकाला काय आलं होतं की फुटलं आहे आंघोळ करताना, असं झालेलं आहे.
बहुत खून निकल रहा है.
बघू केस घे ना लगेच, बाल बाल विचरून. ॲलोवेरा आणि तिथला मी लावते. काय आलं होतं का नख लागून घेतलं होतं काय माहिती.
मी असंच कर, असंच झालं. ते नाही का मी आंघोळ करताना असं असं केलं तर लागलं.
थोडंसं चुनचुन आहे किंवा काही नाही, असं आहे. असं चला बघा माझं बाळ,
गोरीपान हम गरीबान हम गोरीबान.
माझं बाळ आता फ्रेश झालेलं आहे बरं का आंघोळ करून. स्वतःला खूप मज्जा मस्ती, खूप छान बोलते. तर त्याला राहिलेले कामं जे आहे ते मी करून घेते. मला हिला पण स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे. ते बघ माझं हे पडलं, ब्लेंडर पडलं, असं आहे. अरे केस विचरायचे आहे, घालू नको बेल्ट.
No.
No नाही, आमचे केस विचरताना खूप आम्हाला हे येतं, डोळ्यातून खूप पाणी येतं बरं.
No.
असं चाललेलं आहे आमचं.
No.
अगं विचरायचे आहे का?
No. No.
बघा मी म्हणते केस विचरून घेऊन ते मी ते नो नाही रे बाळा, चल ना. मग ते बघ ना कशी विचकटल्यासारखे दिसते बघ, माझे केस कशी दिसतील का बघ.
No. No.
मी आज एक थोडंसं तेल लावलं आहे, कारण की खूप दिवस झालं तेलच नव्हतं लावलं आणि केस धुतलेले आहेत. चल ना, असं असतं सगळं मुलांच्या मनावर सोडलं की खूप अवघड आहे.
No.
थोडंसं विचरून घेऊ दे ना,
लय दुखायलंय.
काय नाही होत त्याला. मेकअप राहिला आहे करायचा. एक आरसा तर फोडून टाकलेला आहे, जे आरसा छोटा होता ना त्या आरसा तर फोडून टाकलेला आहे.
I I गा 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 I I I
आता ह्या आरशाच्या मागं लागलेली आहे. आमच्या इथे आरसा म्हणताना तर टिकत नाही. मार्केटला गेले कुठं गेले की आरसे वगैरे घेऊन यायलेले असते, पण माझं बाळ आरसा ठेवत नाही, काही ठेवत नाही, सारखं फोडण्यावर असतं. चला आवरचं, चला 11:30 झालेले आहेत तर आवरायचं आहे, कारण की तिथे स्कूल जे आहे ते 12:30ला भरतो. तर आम्ही इथून 12 वाजून 15 मिनिटाला निघतो, म्हणजे जास्त लांब नाही आहे, जवळच आहे तिचं स्कूल.
लय आगोटायली रे.
बारिश पसंद है मुझको, बारिश में तो नाही, जवळ आहे.
1 किलोमीटर आहे माझं स्कूल.
तर असं चला व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि आवडत जर का असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा.
माझ्या ना 100 पावलं, माझ्या जर 100 पावलं चलून झाले ना लगेच माझं स्कूल येणार.
आणि बघा आणि आमची बडबड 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 जे आहे ना तर कंटिन्यू चालू असते आमची. मी जे आहे ना तर आता कुठंतरी म्हणताना आपण एक निवांत झालेले आहे असं आहे, कारण की मुलं गेलेले आहेत, मिस्टर गेलेले आहेत, मला पण भरपूर काम आहेत. असं नाही की हे निवांत म्हणजे काही कामं नाही का, असं नाही आहे, काम भरपूर आहेत. पण सध्या तरी कसं असतं माहिती का, ती जाई तुम्ही तर पाहता, तुम्हाला दाखवलंच आहे व्हिडिओमध्ये, ती जोपर्यंत स्कूलमध्ये जात नाही ना तोपर्यंत माझ्या मागं जे आहे तर खूप तिची जे आहे तर ओरड म्हणा <laughs> किंवा काही म्हणा, काही ना काहीतरी तिचं जे नटखटपणा आहे ना, तर ते चालूच असतं, असं आहे. आणि ती जोपर्यंत आहे ना सकाळची, तोपर्यंत मला पण खूप छान वाटतं बरं का करमतं. आणि मग असं दिवसभर घरी एकटीच असते मी, तर त्यामध्ये जे आहे तर मग मला पण खूप कामं असतात. पण नाही का आपण म्हणतो ना एक बोलायला पाहिजे, तर तसं काही नसतं. मग ते आता म्हणतात इकडं काय वाजवायली की, पण मी जे आहे ना तर मॅगी बनवत आहे खायला. भाजी चपाती आहे पण खाऊशी वाटत नाही, काही करू सांगा. आणि या जागेवर जर का मुलं घरी असेल त्यांना खूप ओरडली असते मी की तुम्हाला भाजी चपाती आहे तर खाऊशी कशी नाही वाटत आहे. पण आज मी काय केलं आहे माहिती आहे का, दोडक्याची भाजी बनवली आहे, तर ती मला तरी आवडत नाही किंवा मला बिलकुल आवडत नाही, म्हणजे मी खातच नाही असं आहे. तर असं चला, ज्याचं त्याचं आवडीनिवडी असतात असं आहे. तुम्हाला दाखवते मी मॅगी केलेली दिसली का, इकडं मॅगी शिजत आहे आणि इकडं भांडे राहिलेले आहेत घासायचे. तर हे काय माझे खाऊन झालं की घासायचे. जोपर्यंत मुलगी जात नाही ना तोपर्यंत कामं हे वाढल्याने वाटतं, पण आता जे आहे ते गेलेले आहे. रात्री इतका पाऊस पडला आहे आमच्याकडे, तुम्हाला काय सांगू. काल कंटिन्यू मी तर म्हणलं की अरे बापरे एवढा पाऊस कसं काय आहे, कंटिन्यू पाऊस चालू होता. आणि रात्री जे चालू झाला होता तुम्हाला सांगते 8 वाजल्यापासून, 8 सव्वा 8 वाजल्यापासून जे पाऊस होता तर तसला पाऊस मी तरी आणखीन बघितला नाही. आपण म्हणतो ना गारा, तर तसला होता की जसं काय एखादी ढगफुटी झाली आहे किंवा नाही का आपण म्हणतो नुसता गाराचाच पाऊस आहे, असा खूप जास्त होता. आणि आज जे आहे का सकाळून होता थोडासा, जोपर्यंत मला स्कूलमध्ये जायचं होतं तोपर्यंत पडत होता, पण आता सध्या तरी जरा थांबलेला आहे, त्यामुळे जे खूप छान वाटत आहे. आणि सकाळी काय झालं आहे माहिती आहे का, लाईट गेलेली आहे आमची, कारण की म्हणजे पावसात तसा होता तर कुठंतरी काहीतरी झालं पण असू शकतं ना, असं आहे. तर त्यामध्ये जे आहे तर लाईट गेलेली आहे आणि गुरुवारचं असं पण इकडे जे आहे तर लाईट राहत नाही असं असतं. गुरुवारची कायमस्वरूपीचीच लाईट नसते, काय करणार सांगा, एक दिवस तरी विचारला आराम. तर असं आहे. आता माझी मॅगी जी आहे तर शिजत आहे, माझं लक्ष पूर्ण तिकडं लागलेलं आहे असं आहे. तर माहिती आहे काय आहे? बाहेर बोलत आहेत ना तर माझं लक्ष तिकडं पण आहे बरं का, असं चाललेलं आहे, काय करणार. आणि खूप सारे कामं असतात, पण काय माहिती का, एकच काम केले का आपल्याला वाटतं नाही मी लई काम केले, पण हे अशा घरातल्या छोट्या छोट्या गोष्टी किंवा नेणं आणणं खूप स्वल्प अवघड आहे मुलांना माहिती आहे स्कूलमध्ये असे. तर असं चला काही ना काहीतरी काम केल्याशिवाय काही नाही. तर इथं जे आहे ना तर मी आता इथंच व्हिडिओ जे आहे ते थांबवत आहे. तोपर्यंत कसा वाटला नक्की मला सांगा. आणि आज आहे गुरुवार, तर सर्वांना श्री स्वामी समर्थ शुभ गुरुवार. आणि आता चला माझं जे आहे तिकडे मॅगी झालेली आहे, मी जेवण करून घेते. तर स्वस्त राहा, मस्त खा. सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. बाय. भेटूया आणखीन उद्याच्या असंच छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.